kokan कड्यावरचा गूढ मृत्यू, जुन्नरमधील तलाट्यानी मुलीची आत्महत्या. एक दरी, एक कार, दोन मृतदेह आणि मागे राहिलेली अनेक प्रश्नांची गुंफण. जुन्नरच्या kokan कड्यावर घडलेल्या दुहेरी आत्महत्येने संपूर्ण maharashtra हादरलेला आहे. एकीकडे अल्पवयीन मुलगी अवघी सतरा वर्षांची आणि दुसरीकडे चाळीस वर्षीय तलाठी, दोघेही एकमेकांचे नातेवाईक. पण त्यांचं नातं नक्की काय होतं? पंधरा जूनच्या सुमारास दोघे बेपत्ता झाले. काही दिवसांनी kokan कड्यावर पार्क करून ठेवलेली पांढरी एस यू व्ही स्थानिकांच्या लक्षात आली आणि मग सुरू झाला मृत्यूचा शोध. पुण्याच्या जुन्नरमध्ये तलाट्याने मुलीचा मृतदेह दरीत आढळलेले आहेत. ही आत्महत्या असेल असं प्रथमदर्शनी अंदाज आहे. आंबे हातबीज येथील kokan कड्यावरून उडी मारून या दोघांनी आत्महत्या केल्याचं आढळलं आहे. आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा इथं तलाठी म्हणून कार्यरत असणारे रामचंद्र साहेबराव पारधी वय चाळीस आणि जुन्नरच्या आंबोली येथील मुलीचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. संबंधित मुलगी ही अल्पवयीन असल्याचं बोललं जात आहे. ती रामचंद्र यांची नात्यातीलच होती. हे दोघे गेल्या आठवड्याभरापासून गायब होते. अशातच रामचंद्र पारधी यांची गाडी तीन चार दिवसांपासून जुन्नरमधील kokan कड्यावर उभे असल्याचे तसेच तिथंच पायातील चपलाजोड आढळून आल्याने ग्रामस्थांचा संशय बळावला होता. गेल्या काही दिवसांपासून ते बेपत्ता होते. त्यांच्या पत्नीने तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार सुद्धा दाखल केली होती. त्याचवेळी मेहुणीची मुलगी रुपाली संतोष फुटाण ही सुद्धा पंधरा जूनपासून गायब झालेली होती. ती जुन्नर तालुक्यातील आंबोली या ठिकाणी राहत होती. तिच्या घरच्यांनी मुलीचं अपहरण झाल्याची तक्रार नोंद केली होती. पोलीस तपास करत होते. बावीस जूनच्या दिवशी एक पांढऱ्या रंगाची कार चार दिवसांपासून रिव्हर्स पॉइंटवर उभे असल्याचं दुर्गावाडीच्या ग्रामस्थांचा फोन junner पोलीस स्टेशनमध्ये येतो. दाट धुक्यात पोलिसांची ग्रामस्थांना सोबत घेऊन शोधाशोध चालू होते. दुसऱ्या दिवशी kokan कड्याजवळ कड्याच्या खोल दरीत शोध घेतला असता सुमारे बाराशे फुटांवरती मृतदेह आढळले. याबाबत जुन्नर पोलिसांना कळवण्यात आले. जुन्नर येथील शिवजन्मभूमी रेस्क्यू टीमच्या सोळा जणांच्या पथकाने दोन्ही मृतदेह खोल दरीतून बाहेर काढले. यात मुलीचा मृतदेह बाराशे फुटांवर तर रामचंद्र यांचा मृतदेह तेराशे पन्नास फुटांवर आढळून आला. चोवीस जूनला तब्बल बाराशे फूट खोल दरीत दोघांचे मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळले. पोलीस तपासात समोर आलं आत्महत्या. पण फक्त आत्महत्या? कारमधून मिळालेल्या दोन सुसाईड नोट्स, एकामध्ये मुलीने तिच्या घरच्यांवर तिला सतत टोचून बोलल्याचं आरोप केले आहेत. दुसऱ्या नोटमध्ये तलाट्याने त्याच्या कुटुंबियांवर आणि बायकोवर मानसिक त्रास दिल्याचे दोष ठेवले आहेत.
हा प्रकार केवळ मानसिक तणावामुळे घडला की यामागे काही अधिक गंभीर संबंध, ब्लॅकमेल किंवा इतर सामाजिक दबाव होता, हे शोधणं आता पोलीस यंत्रणेला मोठं आव्हान आहे. सध्या या घटनेची नोंद ॲक्सिडेंटल डेथ म्हणून झाली आहे, मात्र तपास सुरू आहे. मोबाईल डेटा, कॉल रेकॉर्ड आणि त्याच्या मागील संवादावर लक्ष आहे. कोकणकड्याच्या दरीत हरवलेले दोन प्राण मागे ठेवून गेलेत अनेक अनुत्तरित प्रश्न. काय खरं आणि काय खोटं हे कालच ठरवेल. मानसिक आरोग्य ही कमकुवतपणाची नाही तर समजूतदारपणाची गरज आहे. संवाद साधा, मदत मागा आणि कुणालाही एकटं वाटू देऊ नका. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी ऑन पॉइंट विथ रोहित या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.